नरसोबावाडी गुरुपौर्णिमा पायी दिंडी सोहळा उत्साहाने संपन्न. ढोणेवाडी, तालुका निपाणी येथील श्री लक्ष्मी दत्तबंती भजनी मंडळ यांच्या वतीने गेल्या एकतीस वर्षापासून ढोणेवाडी ते क्षेत्र नरसोबावाडी येथे गुरुपौर्णिमानिमित्त पायी दिंडी सोहळा संपन्न होतो. यावर्षी गुरुदत्ताचे दर्शन घेण्यात आले. यावेळी प्रारंभी विनापूजन हरिभक्त विठ्ठल माळी महाराज यांच्या हस्ते झाले, तर दत्तमूर्तीचे पूजन भोपाल माळी यांनी केले. त्यानंतर दिंडी आत्मा मालिक ध्यानपीठात येऊन तिथे श्रीचे दर्शन घेऊन विष्णू संगपाळ यांच्या घरी भेट दिली. तिथून नरसोबावाडीकडे मार्गस्थ झाली. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या जयघोषात ढोणेवाडीहून बोरगाव, पाच मैल, हेरवाड, तेरवाड, कुरुंदवाड मार्गे नृसिंहवाडी येथे दाखल झाली. दत्ताचे दर्शन घेऊन दत्त भक्त माघारी आले. पाच मैल येथे महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महाप्रसाद राजाराम सदलगे यांनी दिला होता. या पायी दिंडी सोहळ्यामध्ये महिला, युवक, मुले सहभागी झाले होते. या दत्तभक्तांना संध्याकाळी नरसिंहवाडी एस टी डेपोच्या आगार प्रमुखांनी सहकार्य करून प्रतिवर्षीप्रमाणे दोन बसची सोय करून भक्तांची चांगली सोय केली होती. यावेळी बोलताना अण्णासाहेब नागराळे म्हणाले की एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून आज तागायत ही पायी दिंडी सुरू आहे. गुरुपौर्णिमे दिवशी नरसिंहवाडीला जात असतो. सदर दिंडीची सुरुवात दामोदर हिरकुडे, युवराज सासनी, अण्णासाहेब नागराळे, शिवाजी कोपार्डे, अण्णाप्पा सावंत, अजित नागराळे, सुरेश बेनाडी, कैलासवासी चंद्रकांत हिरुगडे, कैलासवासी दत्तात्रय कृष्णा सदलगे, कैलासवासी शेखसाब जमादार यांनी केले आहे. या दिंडीची परंपरा सुरू ठेवली असल्याचे त्यांनी सांगितले.